नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील. अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे संयुक्तराजे भोसले यांनी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील श्री सिद्धरामेश्वर अपंग सेवा मंडळ संचलित मातोश्री लक्ष्मीबाई सातलिंगप्पा म्हेत्रे मूकबधीर व मतिमंद निवासी शाळेस सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी शाळेचे चेअरमन श्रीमंत शरणप्पा म्हेत्रे, युवा नेते संगमनाथ शरणप्पा म्हेत्रे यांनी त्यांचा स्वागत करत यथोचित सन्मान केला. या प्रसंगी अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे संयुक्तराजे भोसले यांच्यासोबत ययाती साटम, आशिष कदम, अशोक पाटील हे उपस्थित होते. श्रीमंत मालोजीराजे भोसले यांनी शाळेच्या व्यवस्थापनाबद्दल व शाळेच्या इतर उपक्रमाबद्दल माहिती घेतली आणि शाळेचे भरभरून कौतुक केले. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी शाळेचे चेअरमन श्रीमंत शरणप्पा म्हेत्रे यांनी अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे संयुक्तराजे भोसले यांनी त्यांच्या शाळेला भेट दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे संयुक्तराजे भोसले यांची श्री सिद्धरामेश्वर अपंग सेवा मंडळ संचलित दुधनी येथील मातोश्री लक्ष्मीबाई सातलिंगप्पा म्हेत्रे मूकबधीर व मतिमंद निवासी शाळेस सदिच्छा भेट. शाळेचे चेअरमन श्रीमंत शरणप्पा म्हेत्रे व युवा नेते संगमनाथ शरणप्पा म्हेत्रे यांनी त्यांचे स्वागत करत यथोचित सन्मान केला. मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल. धन्यवाद.